देखील सर खूप ग्लोबल होऊ लागलाय. आता I S P एलच्या माध्यमातून लाखो रुपये टेनिस बॉल क्रिकेटमध्ये खेळाडू कमावत आहेत, परंतु आपला जो ग्रामीण प्रवर्ग आहे, जिथे काटक शेतकऱ्यांची पोरं आहेत, ज्यांना शिक्षण, नोकरी, व्यवसाय सर्व काही सांभाळून क्रिकेट खेळायचं आहे, सर्व गोष्टींचा सुयोग्य मिलाप जुळवून ते क्रिकेट खेळतायत, येणाऱ्या काळामध्ये ते देखील उच्चस्तरीय व्यावसायिक क्रिकेटमध्ये पोहोचतील. तर त्या ग्रामीण खेळाडूंना तुम्ही काय मौलिक मार्गदर्शन कराल आणि ह्या स्पर्धेचं आयोजन नियोजन तुम्हाला कसं वाटलं, तुमच्या स्वमुखातून मुखकमळातून ऐकायला आम्हाला आवडेल सर.
भारत माता की, भारत माता की. जिल्हा परिषद प्रीमियर लीग च्या निमित्ताने आज इथे येण्यात येण्याचा योग आलाय. सर्वप्रथम मी चेतनदादा सातवी आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं खूप खूप अभिनंदन करतो की अत्यंत नितांत सुंदर, सर्वांग सुंदर असं ग्राउंड त्यांनी इथे उपलब्ध करून दिलंय. त्यांचं जोरदार त्या टाळाने अभिनंदन केलं पाहिजे. आणि सर्व हे जे काय आहे हे सर्व त्या टीमचं यश आहे. माझ्यासमेत माझे सहकारी सर्व आहेत, हर्षद पाटील, बबनदादा, अर्चनाताई पाटील, सतीश, पंकज. या सीझनमधलं माझी पहिलीच भेट आहे क्रिकेटच्या सामन्यांना, त्यामुळे खरं तरी इथे येऊनच मला खूप आल्हाददायक वाटलं, कारण अशा प्रकारचं हिरवळीवर क्रिकेट, टेनिस क्रिकेट खेळणं ही क्रिकेटच्या खेळाडूंच्या नशिबात नसतं, ती तुम्ही इथे उपलब्ध करून दिली आणि त्यांच्यासाठी एक पर्वणी आहे. मी पालघर जिल्ह्यामध्ये खूप कमी ग्राउंड असतात, म्हणजे हाताच्या बोटावर मोजण्या इतपत अशी ग्राउंड असतील जी ग्राउंडवर हिरवळ आहे, नाहीतर मी सगळे ग्राउंड जे आहे ते शेतात असतात, अर्धे प्लेयर तर बांधच असतात, पण तरीसुद्धा आपल्याकडे जी एकंदरीत खेळाची आवड आहे, आबालवृद्ध म्हणजे छोटे मुलांपासून ते वयोवृद्ध, आपण तरुण तर असतोच, पण सगळे मोठ्या आवडीने क्रिकेट खेळ खेळत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे जिल्हा परिषद पर पुरता मर्यादित असं लीग ठेवले, त्यामुळे याच्यातून पण काही चांगले गुणवान खेळाडू निश्चितच हे घडतात आणि चांगले खा सामने खेळायला मिळाल्यामुळे कस पण लागतो आणि कोणत्या खेळाडूमध्ये काय गुण आहे हे सुद्धा लक्षात येतात. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने I P L आहे त्याच पद्धतीने आता दीपेश तू तुझं अभिनंदन केलं पाहिजे, कारण खूप चांगलं तू समालोचक करतोय समालोचन करतोय आणि त्यामुळे I P एलच्या धर्तीवर आता प्रोफेशनल क्रिकेट हे खेळलं गेलं पाहिजे या मताचं मी आहे. आणि I P L हे खेळाचं माध्यम झालं आहे, पण ते it's like business, commercial part पण आलेला आहे. तो कमर्शियल पार्ट आपल्याकडे का आणू नये, आला ना पाहिजे. कारण नुसतंच आपण खेळणं, आपण बघितलेलं आहे की जे काय काय ज्यांना काय काय कामधंदे नसतात ते लगेच क्रिकेटकडे इझिली वळतात आणि मग ते पिढीच्या पिढी त्याची आपली एक वाया जाते. असं न घालवता प्रोफेशनल क्रिकेटिझम हे टेनिस क्रिकेट क्रिकेटमध्ये आलं पाहिजे. ज्या पद्धतीने बरेचसे आता टेनिस प्लेअर आपण बघतोय की पंधरा वीस हजार पंचवीस हजार त्यांना अकाउंटमध्ये टाकल्याशिवाय ते इथे येत नाहीत, बरोबर ना दीपेश, तुला माहीत असेल. आणि त्यामुळे अशा प्रकारचेच खेळाडू आपल्याकडे सुद्धा आहेत ना. प्रोफेशनल क्रिकेट खेळलं पाहिजे, कमर्शियल क्रिकेट खेळलं पाहिजे. थोडक्यात आपल्या कुटुंबाला सावरण्यासाठी सुद्धा एक माध्यम हे क्रिकेट होऊ शकतं. आणि निश्चितच आपल्याकडे चांगले गुणवान खेळाडू आहेत आणि मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि खरं तर ह्या नियोजन कमिटीचं खूप धन्यवाद देतो की अशा प्रकारचं एक चांगलं खेळाडूचं मैदान, म्हणजे मी ज्या पद्धतीने ज्या रोडने आलो मला अपेक्षित नव्हतं की अशा प्रकारचं चांगलं ग्राउंड इथे उपलब्ध असेल, पण तरीसुद्धा खूप चांगलं ग्राउंड तुम्ही जे उपलब्ध करून दिले, नियोजन कमिटीने अतिशय चांगली मेहनत ही या ग्राउंडवर घेतलेली आहे. त्यामुळे त्या नियोजन कमिटीचं मी अभिनंदन करतो, त्यांचा आभार सुद्धा व्यक्त करतो. सर्व खेळाडूंना मी खूप शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचं एक खेळाडू खेळा खेळाडूपणाचं क्रिकेट आपण दाखवावं आणि आपल्या जिल्हा परिषदेचं दहिसरचं नाव हे चांगलं उंचवावं आणि एक चांगली टीम या जिल्हा परिषद निर्माण करावी, जेणेकरून इतरही जिल्हा परिषदेमार्फत किंवा ज्या पालघर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या काही क्रिकेटच्या टुर्नामेंट होतील त्यामध्ये चांगला त्यांचा कस लागेल आणि एक नावारूपाला ती टीम येऊ शकेल असं मला वाटतं. त्यामुळे सर्व खेळाडूंना मी शुभेच्छा देतो आणि माझ्यासोबत माझ्या सर्व सहकाऱ्यांचा तुम्ही सन्मान केला त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.